वर्क दिलेले हे बाहीसाठी दिलेलं आहे हा पाठचा भाग आणि हे जो मधला भाग आहे हा आपण पुढच्या साईडला आपण हा भाग यूज करू शकतो त्याच्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे दोन कलरमध्ये हा क्रीम कलर आणि हा ग्रीन कलरमध्ये जी चौदा इंच आहे चौदामध्ये आपण दीड इंच मार्जिन घेणार आहोत दीड इंच का घेतो कारण शोताना आपला कमी जास्त कपडा घेतला जातो ना म्हणून तर इथे मी दीड इंच मार्जिन घेतली शोल्डर इथे मी सहा इंच ठेवलेले आहेत म्हणजे डबल फोल्ड कपडा आहे आपला हा इथे मी सव्वा सहाचा सा घेणार आहे छाती चाळीस असल्यामुळे आपण इथे छातीचा चौथा भाग घेणार आहोत चौथा भाग दहा इंच येतो प्लस आपण त्याच्यात दीड इंच मार्जिन घेणार आहोत गळार रुंदी ठेवणार आहोत आपण इथे अडीच इंच शोल्डर उतरतो म्हणून इथे खाली आपण अर्धा इंच डावून घेणार आहोत आणि याच्यात मिळवणार आहोत मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून मी दीड इंच घेतले आणि हा बॅक बॅकसाईडचा मुंड्याचा आकार दिलेला आहे आतला सेप देण्यासाठी मी इथे अर्धा इंच आतमध्ये घेणार आहे आतमध्ये घेऊन आपण सरळ लाईन इथे मिळवून घेणार आहोत आतला मुंड्याचा आकार देण्यासाठी मी ते पावन इंच वर घेतले पावण वर घेऊन इथे आपण हा मुंड्याचा आकार दिलेला आहे पुढचा गळा इथे सात इंच आहे आपण इथे साडेसात वर निशाण करून घेणार आहोत पुढचा गळा आपल्याला वी गळा घ्यायचा आहे आणि आपण हे असं इथे निशाण करून घेतलेले आहे हे बघा अशी पॉईंट काढण्यासाठी म्हणजे टक्स घेण्यासाठी आपण इथून शोल्डरपासून इथे साडे दहा इंच घ्यायचे आहेत शोल्डरपासून आपण इथे साडे दहा इंच घेणार आहोत शोल्डरमध्ये शिलाई अर्धा इंच जाते म्हणून पुन्हा मी इथे अर्धा इंच खाली घेणार आहे टक्ससाठी आणि इथून घ्यायचे आहेत आपल्याला साडेतीन इंच वरती एक इंच घेऊन हे बघा आपण अशा पद्धतीने इथे हा सेप देणार आहोत टक्स घेण्यासाठी मी इथून पाऊन इंच घेणार आहे पाऊन इंच घेऊन आपण हा टक्स पॉईन इथे असं आखून घेणार आहोत कारण इथे कमी होईल म्हणून आपण एक इंच पुन्हा या साईडला वाढून घेणार आहोत पुढच्या साईडला म्हणजे अशा पद्धतीने आपण इथे आखून घेतलेला आहे आता कटिंग करून घेऊया डायग्राम काढताना कारण हा पुढचा भाग पुढच्या भागासाठी आपल्याला हा कपडा पाहिजे मी इथे पाठचा भाग काढल्यामुळे इथे दोघा आकार दिलेले आहेत हा जो भाग आपण इकडे वाढवून घेतलेला आहे हा पुढच्या भागावर वाढवायचा आहे मी एक कटिंग करून पाठचा भाग कटिंग करून घेते आणि हा आहे तसाच मी याच्यावर ठेवून आखून घेणार आहे थोडं चॉकच्या वरतीच घ्यायचं कटिंग करून घेतलेलं आहे आता असाच आपण ठेवून या पीस वर कटिंग करून घेणार आहोत एक्स्ट्रा कपडा घ्यायचा म्हणजे कमी जास्त होत नाही म्हणजे कटिंग करताना वाढून घ्यायचा पाठचा गळा गड़ा आपला गळारुंदी आपण इथे तीन इंच घेणार आहोत बंद गळ्याचा ब्लाऊज आहे आणि इथून आपण दोन इंच घेणार आहोत म्हणजे गड्याला आकार देण्यासाठी आणि पाठचा गडा आपल्याला इथे डिझाईनचा शिवून घ्यायचा आहे हा गळा कटिंग करून घेणार आहोत गड्यापासून आपल्याला इथे चार इंचावर निशाण करून घ्यायचे आहे आणि इथून खालून आपल्याला चार इंचावर निशाण करून आहे तीन इंच घ्यायचे तीन इंच घेऊन मी इथे लाईन काढून घेतलेली आहे ते आपल्याला बुंद द्यायचं आहे हे बघा असा आपला पाठचा भाग पुढचा भाग बाही कटिंग करून घेऊया बाहीची लांबी नऊ इंच आहे नऊ मध्ये आपण एक इंच मार्जिन घेणार आहोत म्हणजे साडे दहा इंच आपली बाहीची लांबी झाली आणि बाहीची घरी ठेवण्यासाठी आपल्याला इथे छातीचा चौथा भाग करायचा आहे छाती चाळीस असल्यामुळे इथे चौथा भाग दहा इंच येतात तर दहा इंचावर मी इथे अशी लाईन काढून घेतलेली आहे बाहीचा आकार देण्यासाठी ती मी इथे तीन इंच घेणार आहे बाई घेर तेरा इंच आहे तर आपण इथे बाई घेरचे हाफ घेणार आहोत साडेसहा इंच साडेसहा इंच घेऊन झाल्यानंतर आपण इथे मार्जिन घेणार आहोत दोन इंच अस मार्जिन घ्यायची इथून आपल्याला बाईचा आकार द्यायचा आहे भरपूर मैत्रींना बाईचा आकार देता येत नाही तर काय करायचं इथून तीन इंच घ्यायचे असे तीन इंच मोजून घ्यायचे आणि इथून असं डायरेक्ट असं सेफ द्यायचा याच्यामध्ये आपण इथे एकच आकार देणार आहोत हे बघा आपण इथे हा आतला सेप दिलेला आहे ते असा कारण अस्तर असल्यामुळे दोघं भाग एकाच साईडला लावून होतात त्याच्यामुळे मी हा सेप कटिंग करत नाही अस्त ब्लाउज पीठचा कपडा जॉईन झाल्यानंतर जा मगच मी हा आतला सेप देत असते आता या ठिकाणी आपण अस्तर जा... आता अस्तरला आपण ब्लाऊज पीठचा कपडा जॉईन करून घेऊया गळ्याला शिलाई लावून घ्यायची आणि पूर्ण डिझाईनसुद्धा अशी आपण संपूर्ण अशी शिलाई लावून घेणार आहोत त्याच्यानंतर आपण हा पुढचा भाग तयार करून घेणार आहोत हा पॅ पाठचा भाग तयार करून घेतला म्हणजे इथून इथ इत, इथून ते इथपर्यंत इथे शिलाई लावून घेतली आणि जो आतला गळा आहे पाठचा इथून ते पूर्ण मी अशी शिलाई लावून घेतलेली आहे सरळ कपडा ठेवायचा सरळ कपडा ठेवून त्याच्यावर अस्तर ठेवायचं अस्तर ठेवून झाल्यानंतर मग हे गळा तयार करून घ्यायचा कॅन्व्हासनं लावता सुद्धा आपण छान असा गळा तयार करू शकतो मी इथे कॅन्व्हनं लावता इथे गळा तयार करून घेतलेला आहे जो जास्तीचा कपडा आहे मी इथे कट करून घेत आहे आणि ते कट लावून घ्यायचं कट लावल्यामुळे काय होतं गळा व्यवस्थित पलटी होतो कट लावल्यामुळे गळा अगदी व्यवस्थित पलटी होतो आणि छान अशी फिनिशिंग येते याच्यावरून दाब टीप द्यायची दाब टीप दिल्याने काय होते गळा अगदी छान बसतो आपण इथे दाब सिले लावून घेतलेली गळ्याला संपूर्णचा कपडा होता तो मी इथे हो कटिंग करून घेतलेला आहे आता टक्स घ्यायचे पाठी टक्स कसे घ्यायचे बरोबर शोल्डरच्या मधोमध घ्यायचे हे जे शोल्डर आहे शोल्डर ना शोल्डरच्या मधोमध असं फोल्ड करायचं आहे आपल्याला साडेचार इंचावर आपण इथे पाठचा टक्स घेणार आहोत आणि इथून अर्धा इंच अर्धा इंचावर इंचा आपल्याला इथे शिलाई लावायची कारण अर्धा इंच आपण इथून घेतला ना तर एक इंच इथे कपडा शिवला जातो इकडचा टक्स असा घेतला इथून सुद्धा आपल्याला असंच करायचं आहे शोल्डरच्या मधोमध घ्यायचं अर्धा इंच घेऊन साडेचार वर आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे आणि टक्स घेऊन आपण इथे कमरपट्टी लावून घेणार आहोत जे पाठचा भाग आपल्या इथे संपूर्ण तयार होईल इथे गळपट्टी मी लावलेली नाही आहे कारण शोल्डर जोडताना आपल्याला इथे गळपट्टी लावायची आहे आता इथे आपल्याला काय करायचं आहे टक्स घेऊन कमरपट्टी लावून घ्यायची आहे शिवायचं कसं ते बघूया हा गळ्याचा भाग मी तशी शिवून घेतलेला आहे कारण गळा आपण डायरेक्ट पलटी करून तयार करणार आहोत म्हणजे व्यवस्थित आपला इथे गळा तयार होतो गळपट्टी लावायची गरज नाही आपल्याला आणि इथे कॅनवस पट्टी सुद्धा लावायची गरज नाही बिना कॅनवसला बिना कॅनवसचा सुद्धा गळा आपल्याला तयार करता येईल पूर्ण आपण गड्याला इथे टिप देऊन घेणार आहोत आणि संपूर्ण साईडने शिलाई लावून घेणार आहोत जो एक्स्ट्रा कपडा असेल तो कटिंग करून घेऊन जो एक्स्ट्रा कपडा असेल तो आपण इथे कटिंग करून घेणार आहोत कटिंग झाल्यानंतर मी हा जो भाग आहे तो इथे ठेवून असा जॉईन करून घेणार आहे हे बघा असं असं ठेवून घ्यायचं आणि मग संपूर्ण असं जॉईन करून घ्यायचं हे जॉईन करायच्या आधी आपल्याला गळ्याला टिप लावून घ्यायची म्हणजे गळा आपला व्यवस्थित बसेल लावून घेतलेली आहे म्हणजे आपला हा पाठचा भाग तयार झालेला आहे इथे छान सुंदर अशी लेस येणार आहे आपण इथे व्यवस्थित गळा तयार करून घेतला कट केल्यानंतर दाब सिलाई दिली दाब सिलाई दिल्यानंतर मी इथे पलटी करून घेतलेला आहे आणि पुन्हा मी याच्यावरून एक दाब टीप दिलेली आहे आता साईडचा भाग आपण इथे लावून घेणार आहोत लावून घेणार आहोत संपूर्ण शिलाई लावून घ्यायची आणि इथे पक्की शिलाई करून घ्यायची म्हणजे डबल शिलाई करायची पुढे हुक लावायची आहेत हुक लाव हुक लावण्यासाठी मी बरोबर इथे मधोमध कटिंग करून घेणार आहे हे बघा दोघं पार्ट वेगवेगळे झाले दीड इंचाची पट्टी कटिंग करून घेतलेली आणि बटनपट्टीसाठीही मी दोन इंचाची पट्टी कटिंग करून घेतलेली आहे तर आपण इथे काचपट्टी आणि पट्टी लावून घेणार आहोत लावताना अशी पुढे ठेवायची सरळ शिलाई लावायची सरळ शिलाई लावून झाल्यानंतर दाब शिलाई द्यायची दाब सिलाई आणि थोडंसं या साईडला फोल्ड करून हा हा कपडा जो असतो याला असा आतमध्ये फोल्ड करायचा आहे बघा आजच्या बागला जशी कमरपट्टी लावून घेतली आहे आपण तशाच पद्धतीने आपण इथे कमरपट्टी लावून घेणार आहोत गळा व्यवस्थित चेक करून घ्यायचा म्हणजे आपला हा भाग मागे पुढे नाही ना हे ना। व्यवस्थित चेक करून घ्यायचं आता मी इथे कटिंग करून घेणार आहे आणि कमरपट्टी ते जॉईन करून घेणार आहे कमरपट्टी जॉईन केल्यानंतर शोल्डर कसं जोडायचं ते बघूया अशा पद्धतीने काच वठनपट्टी लावून घेतली काच वठनपट्टी लावल्यानंतर हा जो भाग मागे पुढे झालेला आहे हा सरळ कटिंग करून घ्यायचा आहे कमरपट्टी लावून घेतलेली आहे शोल्डर जोडायच्या आधी आपण जो आपला आप सा हा साईडचा गळा आहे इथे क्रॉस पट्टी कटिंग करून आपण इथे कारण गोल गळा आहे गोल गळ्यासाठी पट्टी कटिंग करायची गोल गळ्यासाठी पट्टी कटिंग करायची असते जर जर सरळ सरळ पट्ट्या काढल्या तर गळा व्यवस्थित येणार नाही इथे मी गळपट्टी लावून घेतलेली आहे शोल्डर कसं जॉईन करायचं ते बघूया हे बघा ती शोल्डर जोडताना हे बरोबर बघायचं खालून चेक करायचं खालून हे व्यवस्थित ठेवायचं त्याच्यानंतर मग इथे अशी शोल्डर जोडायची जर हा भाग कमी जास्त असेल तर तो, तो कटिंग करून घ्यायचा इथे अगदी परफेक्ट आहे हे बघा गळपट्टी मी या साईडला घेतलेली आहे ते बघू शकतात आपण जी गळपट्टी लावली ती या साईडला आहे आणि मी एक गळपट्टी आपण याच्यावर ठेवून हे बघा मी अशी पलटी केली आणि याच्यावर ठेवून अशी शिलाई लावून घेणार आहे इथे आपण अस्तर जोडून घेतलेले आहे आणि हा जो भाग होता बाईसाठी हा फक्त एवढाच होता म्हणून आपल्याला इथे जॉईन द्यावं लागलं हे बघा दोघं साईडला मी इथे जॉईन दिलेला आहे आणि आता आपण पुन्हा बाही आप एकावर एक ठेवून एक मापं टाकून पुन्हा व्यवस्थित असं कटिंग करून घेऊया आपण इथे आतला सेप कटिंग करून घेणार आहोत बाही लावायच्या आधी काय करायचं आपण हे चेक करून पाठच्या भागावर भाग ठेवलेला आहे जो जास्तीचा कपडा आहे तो आपण इथे कट करून घेऊया पंधरा जॉईन करताना कपडा मागे पुढे झालेला आहे म्हणून आपण इथे व्यवस्थित असं आकार देऊन हे कट करून घेणार आहोत हे बघा असं व्यवस्थित शेप द्यायचा जो कपडा आपला मागे पुढे असतो तो आता इथे आपण बाहेर लावून फिटिंग करून घेऊया